हाय, हॅलो, नमस्कार. मी रानू रोहोकले तुमचं Nagari Thaska या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. पावभाजी एक अशी डिश आहे जी करायला सगळ्यात कमी मेहनत लागते आणि खायला खूप जास्त टेस्टी लागते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच पावभाजी आवडत असते आणि आज आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने पावभाजी घरी करणार आहोत आणि त्याची टेस्ट ही रेस्टॉरंटसारख्या पावभाजीसारखीच लागते. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि अजून जर का आपल्या Nagari Thaska या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. आता आपण बघूयात या पावभाजीसाठी लागणाऱ्या भाज्या. तर त्यासाठी मी इथे एक वाटी फ्रोझन वाटाणा घेतलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही मार्केटमध्ये जो वाटाणा मिळतो तो सुद्धा घेऊ शकता, फ्रेश वाटाणा. बटाटा घेतलेला आहे कट करून, शिमला मिरची, फ्लॉवर, इथे बीट घेतलेलं आहे. आता या सगळ्या भाज्या स्वच्छ धुवून घ्यायच्या, कुकरमध्ये घालून घ्यायच्या. आता याच्यामध्ये मी बीट घालते आहे, कट केलेला बटाटा घालते आहे. याच्यामध्ये पाणी घालायचं. मी एक साधारण अडीच ग्लास पाणी घातलेलं आहे याच्यामध्ये. जास्त पाणी गरज नाही पडत जास्त पाण्याची याला. मला अडीच ग्लास लागले. तुम्ही तुम्हाला किती माणसांसाठी ही पावभाजी करायची त्यानुसार तुम्ही ह्या भाज्या घेऊ शकता आणि क्वांटिटी पाण्याची कमी जास्त करू शकता. एक साधारण पाच शिट्ट्यांमध्ये ह्या भाज्या छान अशा शिजलेल्या आहेत. मी एका परातीमध्ये काढून घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे स्मॅशर असेल तर तुम्ही स्मॅशरने सुद्धा स्मॅश करू शकता किंवा मिक्सरमधून सुद्धा तुम्ही बारीक करून घेऊ शकता. मी इथे तांब्यानेच ह्या सगळ्या भाज्या छान अशा बारीक करून घेते आहे. तुम्ही बघू शकता इथे भाजी व्यवस्थित स्मॅश झालेली आहे. टोपामध्ये मी इथे एक मोठे दोन चमचे तेल गरम करून घेतलं आहे. आता मी एक पाच ते सहा माणसांसाठी ही पावभाजी करते. तुम्ही किती माणसांसाठी तुम्हाला पावभाजी करायची त्यानुसार तुम्ही भाज्यांची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. तेल गरम झालं की मग याच्यामध्ये मी जिरं घातलं, जिरं छान फुलून दिलं. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं हिंग घातलं, बारीक चिरलेला कांदा घातला. एक साधारण मी इथे चार ते पाच मध्यम साईजचे कांदे होते, ते कांदे बारीक कापून घेतलेले आहेत. शक्यतो कांदा हा बारीकच कापून घ्यायचा, त्याने पावभाजीला टेक्स्चर खूप छान येतं. याच्यामध्ये बटर घालायचं होतं पण मी विसरले, त्यामुळे आता हा कांदा मी साईडला करते आहे. याच्यामध्ये बटर घालते आहे. बटरने इतकी छान फ्लेवर लागते ह्या भाजीला. सेम टू सेम रेस्टॉरंटमध्ये आपण जशी पावभाजी खातो अगदी तशी टेस्ट घरच्या घरी येते, फक्त बटर थोडंसं जास्त घालायचं. आता हे सगळं बटर मी मेल्ट करून घेते आणि आता हा कांदा छान गुलाबी रंगाचा होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे आता कांदा छान असा परतला गेलेला आहे. याच्यामध्ये मी इथे आलं लसणाची पेस्ट घालते आहे. तुम्हाला हवी तर तुम्ही जी घरी फ्रेश आलं लसणाची पेस्ट असते तीसुद्धा घालू शकता. मी इथे मार्केटमधली आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा याच्यामध्ये. मी एक साधारण मोठे तीन टोमॅटो बारीक चिरून घेतले होते. शक्यतो टोमॅटो लाल रंगाचेच घ्यायचे, त्याने भाजीला कलर खूप छान येतो. आता हे सगळं टोमॅटो जो आपण याच्यामध्ये घातलेला आहे तो एकदम सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
तुम्ही बघू शकता इथे छान असा आता हा टोमॅटोसुद्धा शिजलेला आहे कांद्यासोबत. आता आपण याच्यामध्ये सगळे सुके मसाले घालून घेणार आहोत. याच्यामध्ये मी गरम मसाला घातलेला आहे, एक चमचा धणेपूड घालायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये पाव चमचा आपल्याला हळद घालायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी जो आपला पावभाजी मसाला असतो तो घातलेला आहे. दहा दहावाल्या दोन पॅकेट घातलेले आहेत मी इथे. लाल मिरची पावडर घालायची आहे. मी इथे कश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर केलेला आहे. ती फारशी तिखट नसते आणि कलरसुद्धा खूप छान येतो पावभाजीला. आता हे सगळे मसाले जळू नये यासाठी मी याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता हे सगळे मसाले छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तुम्ही हा मसाला जितका जास्त परताल तितकी छान टेस्ट पावभाजीला येते. तर छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. तुम्ही बघू शकता इथे तेल सेपरेट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला स्मॅश केलेल्या सगळ्या भाज्या घालून घ्यायच्या आहेत. भाजीमध्ये बीट घातल्यामुळं भाजीला कलर खूप सुरेख येतो. आता आपण हा बीट जेव्हा आपण ह्या सगळ्या भाज्या शिजवून घेतल्या होत्या तेव्हासुद्धा आपण बीट घातलं होतं आणि याच्यानंतरसुद्धा थोडं आपण बीट याच्यामध्ये ॲड करणार आहोत, ज्याने खूप छान असं सुरेख रंग या पावभाजीला येतो. या सगळ्या भाज्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये गरम पाणी घालायचं. शक्यतो पावभाजीमध्ये तुम्ही गरम पाण्याचाच वापर करा, त्याने पावभाजीची टेस्ट खूप छान येते. आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं. तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे पावभाजी त्यानुसार तुम्ही पाणी ॲडजस्ट करू शकता. पाणी घालून झालं, छान अशी उकळी फुटली आहे आता या पावभाजीला. आता याच्यामध्ये मी काय करणार आहे, मी एक छोटासा बीटचा तुकडा घेतला होता, तो मी किसून घेतला होता, तो याच्यामध्ये घालायचा आहे. यानेच आपल्या पावभाजीला छान असा सुरेख रंग येणार आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून झालं की मग याच्यामध्ये बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर घालायची आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित ही कोथिंबीर सगळी मिक्स करून घ्यायची आहे या पावभाजीमध्ये. भाजी रेडी आहे. आता मी इथे पाव भाजून घेतलेले आहेत. तव्यावरती थोडंसं बटर, लाल मिरची पावडर आणि कोथिंबीर टाकली. त्याच्यावरती पाव दोन्ही साईडनी छान असे खरपूस होईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. इथे मी बारीक चिरलेला टोमॅटो, लिंबू घेतलेला आहे आणि आपली पेट प्लेट रेडी आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. तुमच्याकडे जर का पाहुणे आले असतील किंवा येणार असतील तर हा बेस्ट ऑप्शन आहे. कमी मेहनतीमध्ये झटपट अशी पावभाजी रेडी होते. चला तर पुन्हा भेटूया आपण अशाच चमचमीत आणि टेस्टी रेसिपीसोबत.